लोहपुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोहपुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ. लोहपुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोहपुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. ओहो, झाला बॅरिस्टर लई विद्वान, रक्तक्रांतीचा होता तुफान. झाला बॅरिस्टर लई विद्वान, रक्तक्रांतीचा होता तुफान. झवेरी भाईचा सुपुत्र थोर, स्वातंत्र्याचा क्रांतीवीर. झवेरी भाईचा सुपुत्र थोर, स्वातंत्र्याचा क्रांतीवीर. इतिहासाची बोलते शाई, देते भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही.
सरदार वल्लभ भाई.
युनिट मोर्चाबद्दल काय सांगाल?
आज संपूर्ण देशभर लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती आपण साजरी करत आहोत आणि त्यानिमित्ताने गावोगावी आज सकाळी 6 वाजेपासून कुठे रन फॉर नेशन, तर कुठे विविध कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत. सरदार वल्लभभाई पटेल, आपल्याला माहिती आहे की देशासाठी त्यांचं खूप मोठं योगदान त्या ठिकाणी होतं. देशाला अखंड ठेवण्यासाठी त्यांनी खूप मोठं काम, मोठं कार्य त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून त्यांना संपूर्ण देश हा कधीही विसरू शकणार नाही. म्हणून त्यानिमित्ताने ते ऋण फेडण्यासाठी म्हणा भलेही, पण आपण संपूर्ण देशभर आज या ठिकाणी त्यांची जयंती अतिशय उत्साहामध्ये साजरी करत आहोत.
ताई, काय सांगाल? एक मिनिट. हो.
आज आपल्या भुसावळ शहरामध्ये आणि संपूर्ण देशभरामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती साजरी होत आहे आदरणीय प्रधानमंत्रीजींच्या आवाहनाने. आणि आज आपण बघू शकतो की आज इथे भुसावळच्या पदयात्रेला आपले नेते आदरणीय गिरीश भाऊ, आपले नेते आदरणीय संजूभाऊ सावकारे आणि त्याचबरोबर माय भारतचे सगळे व्हॉलंटरी, सगळे यूथ सुद्धा ह्या रॅलीसाठी उपस्थित आहे. आणि त्या माध्यमातून एक वंदना द्यायचं काम या रॅलीच्या माध्यमातून सरदार वल्लभभाई पटेल यांना करतो.
रन फॉर युनिटी म्हणून एक पायी चालण्याचा एक कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीला 150 वर्षे झाली. त्या निमित्ताने देशाच्या पंतप्रधानांनी आवाहन केलेलं आहे. प्रत्येक राज्यात कार्यक्रम घेतले जात आहेत आणि जळगाव जिल्ह्याचा कार्यक्रम हा भुसावळमध्ये आयोजित करण्यात आलेला आदरणीय केंद्रीय मंत्री रक्षाताई यांच्या सहयोगाने संपूर्ण भुसावळची कार्यकर्ते, विद्यार्थी, सामाजिक संघटना, सगळ्या लोकांनी त्यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आणि सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
हो, साधारण किती लोकसंख्या असेल आपल्या याच्यामध्ये?
साधारणतः 2 ते 2,500 लोक असावे असा अंदाज आहे. आतापर्यंत जे आलेले, आता नंतर परत जुळत आहेत, 4-5 हजारपर्यंतची संख्या जाईल.
लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही.
सरदार वल्लभ भाई.
सबसे ऊंचा था वो, है और रहेगा, भारत की शान था वो, सदा अमर रहेगा. फौलादी जिगरा मजबूत था वो, इस धरती माँ का सपूत था वो, किसानों का अपना सरदार था वो, हुकूमत पर तेज असरदार था वो.
सरदार वल्लभ भाई पटेल, भारतीय इतिहास की वह दिग्गज शख्सियत जिसने अपने जीवन का पल पल, अपने शरीर का कण कण मातृभूमि के लिए समर्पित किया, जिसने एक सामान्य किसान पुत्र से लौह पुरुष तक मातृभूमि की स्वतंत्रता एवं देश की अखंडता और एकता के लिए समर्पित किया हो, उस महामानव सरदार वल्लभ भाई पटेल जी की जयंती पर उन्हें आत्मीय नमन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.